मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आपला हरभरा आता 50 ते 55 दिवसाचे या ठिकाणी झाले आहेत आणि तुम्ही आता बघू शकता हरभरा फुलाच्या अवस्थेत आहेत. याला आम्ही ड्रिचिंग केली. ड्रिचिंग याची 12-61 6 किलो प्रति एकर या प्रमाणे सोडलं आणि मॅक्रोन्यूटन 3 किलो मिलाज म्हणून सोडलं. तर हरभऱ्याची जी कंडिशन आहे आता हरभऱ्याची कंडिशन फुलावस्थेत आहे. तर पाणी सोडल्याच्या नंतर हे तुम्ही बघू शकता हरभरा या पिकाची थोडी वाढण्याची प्रोसेस आता सध्या सुरू आहे. तर आम्ही याला ड्रिचिंगसाठी 12-61 6 किलो प्रति एकर आणि मिलाज हे 3 किलो सोडलं आहे. तर याच्यासाठी फवारणीसाठी इमामॅक्टिन, टाटा बहार आणि महाफीडचं महाफ्लोरा म्हणून एक येतं खत येतं, ते खत आणि याच्यावर बुरशीनाशक रोको म्हणून हे घेतलं. तर आता हे थोडे वाढीव लागलं. आता ज्याप्रमाणे जमीन जशी सुकन पाण्याची, जशी पाण्याची जमीन सुकन तसंच हे फूल जास्त प्रमाणात पकडून घेईन. परंतु आता हे थोडंसं वाढीवसाठी लागलं आहे. याच्याला आता पुन्हा वाढ खुटवण्यासाठी आम्ही औषध फवारणारच आहेत 1-2 दिवसांना. तर आता हरभरा एकदम म्हणजे बेस्ट कंडिशनमध्ये आपल्याला दिसून येतं, तुम्ही बघू शकता. जर का 8-10 दिवस जर का असं ऊन असलं तर हरभरं 100% फुलं आपल्याला त्या ठिकाणी धरताना दिसून येईल.